सासवड जेजुरी पालखी महामार्गावर स्थानिकांच्या सुरक्षेच्या उपायासाठी सुरू असलेलं अमोल बनकर यांचं उपोषण आश्वासनानंतरनं अखेर स्थगित. आळंदी पंढरपूर या राष्ट्रीय पालखी महामार्गावर सासवड जेजुरी दरम्यान शिवरी येथे पालखी महामार्गावरील नागरिकांच्या विविध नागरी समस्या व सुरक्षिततेबाबत तातडीने उपाययोजना व्हाव्यात यासाठी मंगळवारपासून अपंग विकास संघाचे अध्यक्ष दिव्यांग अमोल बनकर हे उपोषणाला बसले होते. त्यांच्या या भूमिकेला खळद, शिवरी, वाळूंज, निळुंज येथील स्थानिक व शेतकऱ्यांचा मोठा पाठिंबाही मिळत होता. त्यांच्या या आंदोलनाची दखल घेत आज राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन अमोल बनकर यांच्या सर्व मागण्या पूर्ण करणार असल्याचे आश्वासन दिल्यानंतर अमोल बनकर यांनी आपलं उपोषण स्थगित करत असल्याचं जाहीर केले.
दुसरा दिवस होता. त्याच्यानंतरनं त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टीला खरं मी पत्र जे दिलं होतं त्याच्याप्रमाणे त्यांनी मागण्यांचा सगळा विचार करून माझ्या सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण करण्याचं मला आश्वासन दिले. त्याच्यानंतर जो वाळूंज फाट्यावरचा भुयारी मार्ग आहे अंडरपास, त्याच्या संदर्भातही ते म्हणले की आम्ही प्रस्ताव शासनाकडे पाठवले, त्याची कागदपत्र ते आता मला देणार नॅशनल हायवेला आल्यानंतर. आणि जो खरी मागणी माझी जी होती जो सर्व्हिस रोडची, ती निळुंज फाटा ते वाळूंज फाट्यापर्यंतचा सर्व्हिस रोड आता त्यांनी पूर्ण केलेला आहे. दुसरी गोष्ट, निळुंज फाट्यापासून आईसाहेब हॉटेल हे लोकेशन आहे, म्हणजे त्या लोकेशनप्रमाणे किंवा टोल नाक्यापर्यंत पुढं जर आईसाहेब बंद झालं तर जो सर्व्हिस रोड आहे तो सर्व्हिस रोड त्या ठिकाणी करण्याची त्यांनी मागणी मान्य केलेली आहे. म्हणजे आत्ता तात्पुरतं मुर्मीकरण करून देणार आणि येणाऱ्या काळामध्ये ते सुद्धा डांबरीकरण करून देण्याची मागणी मान्य केल्यामुळे खरं तर हे मी पाटील साहेब आले होते त्यांचा सगळा प्रस्ताव घेऊन आणि वाघचौरे साहेबही आले होते, हे दोघांच्याही विनंतीला मान देऊन या ठिकाणी मी आपलं माझं उपोषण तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करीत आहे. या खरं तर माझ्या या उपोषणाला खळद, वाळूंज, निळुंज, बेलसर, शिवरी, सासवड या भागातील खरं सर्वच शेतकऱ्यांनी मला सहकार्य केलं, पाठिंबा दिला. याबद्दल मी सर्व शेतकऱ्यांचे, सर्व संघटनांचे, सर्व राजकीय पदाधिकारी काही याच्यामध्ये येऊन गेले त्या सर्वांचे मी या ठिकाणी शतशः आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
या आणि अशा अनेक माहितीसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण KP news या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.